नोकरी नाही लोकांना व.
Three M muscle money and man power ज्याच्याकडे आहे त्याचंच राजकारण झालं आहे आणि ज्यामुळे ज्याला खऱ्या अर्थानं जनतेची कळकळ आहे अशी व्यक्ती निवडूनच येत नाही. तेव्हा या थ्री एमच्या जोरावर निवडून आलेल्या राजकीय पुढाऱ्यांकडून सर्वसामान्य जनतेच्या अपेक्षा काय पूर्ण होणार आहे?
माझं असं म्हणणं आहे, हे अठ्ठेचाळीस आमदारांची गरजच काय? काय एक कलेक्टर जर सर्व जिल्ह्याचा कारभार बघतोय, ते अठ्ठेचाळीस आमदार असून आता एकाकडे गेलो तर तो तो म्हणतो एरिया माझा नाही, तो एरिया माझा नाही, आणि एकही काम धड करती नाही आणि काहीच अशी प प्रगती अशी काही दिसतच नाही ते. आणि जनतेसाठी काही नाही, त्यांचा स्वार्थ साधण्याकरता हे भांडणं करीत असतात, बाकी काही करती नाही, फक्त स्वार्थ त्यांचा, बस, बाकी काही नाही.
झालेल्या उलट त्यांच्याच म्हणजे इथं सत्तेवरून इतके वाद होतात आणि त्यांच्याच कुरघोड्या चालू आहे. त्यांना जनतेकडं, सामान्य जनतेकडे पाहायला वेळच नाही. सरकार केवळ फक्त आश्वासनं देते आणि काहीच करत नाही. आणि लोक तर आता इतके आहे का म्हणजे कोणाला मतदान करायचं, एकही लायक पक्ष राहिला नाही.
Rahul Dhikle Rahul Dhikle आता.
आदर्श पक्ष ज्याला म्हणता येईल ना, असं एकही पक्ष नाही का त्याला आपण व्यवस्थित मतदान केलं पाहिजे.
आजचं जे सरकार आहे हे जनतेचं कुठलंही काम करण्यासाठी कार्यरत नाही आहे. फक्त एकमेकांशी भांडणं आणि एकमेकांवर टीका टिप्पणी करणं हेच या सरकारचं काम चालू आहे. जनतेच्या हिताचं कुठलंही काम या सरकारकडून होतं आहे असं दिसत नाही आहे. एक.
नमस्कार, मी तुषार. आगामी होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपण आज आलेलो आहे मखमलाबाद या गावात प्रभाग क्रमांक सहामध्ये. Jagar Maharashtra Newsतर्फे आम्ही जनतेचा आमदार या कार्यक्रमात आपल्या सर्वांचं स्वागत करत आहोत. आपण जाणून घेऊया जनतेच्या मनातला आमदार कोण आहे आणि जनतेशी आपण संवाद साधूया. तर जाऊया आपण. आपल्याबरोबर आहेत मखमलाबादचे ज्येष्ठ नागरिक संघातले सदस्य आणि पदाधिकारी. तर आपण एक अ, सगळ्यांशी चर्चा करूया. सर्वात प्रथम आपण सरांना विचारूया. सर, आपल्याला काय वाटतं, आपण राज्य सरकारच्या कामाशी समाधानी आहात का?
खरं तर स्पष्टपणे सांगायचं झाल्यास अनेक गोष्टी झाल्यात, अनेक गोष्टी झालेल्या नाहीत. कारण शेतकऱ्यांचा प्रश्न अतिशय गंभीर आहे. सततची नापिकी, अतिशय म्हणजे सतत पडणारा पाऊस, कधीकधी दुष्काळ आणि सरकारचं दुर्लक्ष या गोष्टी आपल्याला नाकारता येणार नाही. आपल्याला माहिती की कांद्याची परिस्थिती काय झाली आणि अनेकदा कांदा निर्यात करताना ज्या अकारण जी ड्युटी आकारली जाते त्यामुळे निर्यातीवर परिणाम होतो आणि त्यामुळे शेतकऱ्याचा कां शेतकऱ्यांचा कांदा निर्यात होत नाही आणि त्यामुळे फार मोठं नुकसान यावर्षी शेतकऱ्यांना सोसावं लागलं आहे. आणि शेतकऱ्यांना तसं मी भारतीय किसान संघाचंही काम करतो आणि तिथं आम्ही प्रश्न मांडला आहे की कांद्याची निर्यात कायमस्वरूपी चालू ठेवावी, म्हणजे बंद करण्याचा हा विषय घेऊच नाही अशी आपली मागणी आहे. तर हा एक विषय.
सर, तु- तुम्हाला काय वाटतं सर की अ, आत्ताच्या आमदारांनी तुमच्या अपेक्षा पूर्ण केल्या आहेत का नाही केल्या?
नाही, अजिबात नाही.
कोणत्याच प्रकारच्या नाही.
कुठल्याच नाही.
तुमच्या कोणत्या अपेक्षा होत्या, कोणत्या इच्छा होत्या ज्या तुम्हाला पूर्ण झाल्या?
जे तिडके साहेबांनी जे सांगितलं तेच शेतीविषयी प्रॉब्लेम सगळे.
शेतीविषयी.
हां.
मग तुम्हाला भावी आमदारांकडून काय अपेक्षा आहे सर?
नोकरी नाही लोकांना, मुलांना जे आता आहेत जे शिकलेले पडलेत आणि नुसतं त्यांना घरचंही काम करता येत नाही, बाहेरचं काम करता, त्यांना नोकरी किंवा काही उद्योगधंद्याचा असा व्यवसाय करत.
ओके. मग पुढे जाऊन तुम्हाला काय वाटतं की याच्यातून कोणाला तुम्हाला अजून काय अपेक्षा आहे की फक्त आमदारांनी हेच कामं केले पाहिजेत, इतरही काही कामे तुमच्या अपेक्षेत असतील?
अपेक्षा तर भरपूरच असणार, परंतु राजकीय नीतिमत्ता त्याला जागली पाहिजे. आजकाल फक्त ज्याच्याकडे three M muscle money and man power ज्याच्याकडे आहे त्याचंच राजकारण झालं आहे आणि ज्यामुळे ज्याला खऱ्या अर्थानं जनतेची कळकळ आहे अशी व्यक्ती निवडूनच येत नाही. तेव्हा या थ्री एमच्या जोरावर निवडून आलेल्या राजकीय पुढाऱ्यांकडून सर्वसामान्य जनतेच्या अपेक्षा काय पूर्ण होणार आहे?
सर, तुम्ही जसे बोललात की आमदार हे आपलं भारतीय राज्य जे आहे, राज्यघटना जी आहे ती लोकशाहीवर अवलंबून आहे. मग तुम्ही जे बोलतायत की ट्रिपल एम, तर सर तुम्हाला काय वाटतं की ट्रिपल एम जे सर बोलतायत ते किती सत्य आहे?
ते सर बोलतात ते एकदम खरं आहे. कारण काही धोरणं सरकारची स शेतकऱ्यांविरुद्ध विरोधी जातात आणि काही बेरोजगार जे युवक आहेत त्यांच्या विरुद्ध पण जातात. असं व्हायला नको. स सरकारने सर्वांचीच गरिबांची काळजी घ्यायला पाहिजे. जे बेरोजगार युवक आहेत त्यांची पण काळजी घ्यायला पाहिजे आणि त्याविषयीसुद्धा प्रश्न सोडवावे असं माझं मत आहे.
ओके, फक्त रोजगार आणि शेती हाच विषय येऊ शकतो की अजून काही विषय तुम्हाला वाटतात सर?
माझं तर असं म्हणणं आहे, हे अठ्ठावीस आमदारांची गरजच काय? नाही, एक कलेक्टर जर सर्व जिल्ह्याचा कारभार बघतोय, ते अठ्ठावीस आमदार असून आता एकाकडे गेलो तो तो म्हणतो एरिया माझा नाही, तो एरिया माझा नाही, आणि एकच काम धड करती नाही आणि काहीच अशी प प्रगती अशी काही दिसतच नाही. ते म्हणजे प्रत्येक गोष्टीत काही ना काही त्यांचा खेळ चालू असतो. त्याच्यापेक्षा एकच आमदार जर ठेवला, एका जिल्ह्याला एक आमदार, आणि आपला जो खर्च वाचतो, खर्च किती आहे यांना, टॅक्स नाही, काही नाही, काही नाही, सगळं फुकट मिळतं यांना, टोल नाका फुल फ्री, सर्व फ्री यांना. काय करता काय तिथं जाऊन नुसते भांडणं करीत असतात, दुसरं काय करताय? हां, त्याच्यापेक्षा ना एकच आमदार जर ठेवला जिल्ह्याला तर ते अजून चांगलं होईल असं मला वाटतं.
पण मला असं वाटतं सर ते भांडण भारतीय ज- सर्वसामान्य जनतेसाठीच भांडण.
नाही नाही, बिलकुल नाही. जनतेसाठी काही नाही, त्यांचा स्वार्थ साधण्याकरता हे भांडणं करीत असतात, बाकी काही करती नाही, फक्त स्वार्थ त्यांचा, बस, बाकी काही नाही.
ओके. त्रिशंकू जे मतदान आता त्रिशंकू जे सरकार चालू आहे तर त्रिशंकू म- सरकारातर्फे खूप अपेक्षा लोकांच्या होत्या, त्या पूर्ण झाल्या सर तुम्हाला असं वाटतं?
आणि अजिबात नाही झालेल्या. उलट त्यांच्याच म्हणजे इथं सत्तेवरून इतके वाद होतात आणि त्यांच्याच कुरघोड्या चालू आहे. त्यांना जनतेकडं, सामान्य जनतेकडे पाहायला वेळच नाही. आणि ज्येष्ठ नागरिकांबद्दल जर बोलायचं झालं तर त्यांना आरोग्य सुविधा दिल्या पाहिजे, त्यांना सन्मानजनक पेन्शन वाढ दिली पाहिजे.
इच्छुकांचे नाव.
तो प्रश्न दहा वर्षापासून प्रलंबित आहे. पण सरकार केवळ फक्त आश्वासनं देते आणि काहीच करत नाही. आणि लोक तर आता इतके आहे का म्हणजे कोणाला मतदान करायचं, एकही लायक पक्ष राहिला नाही.
राहुल ढिकले, राहुल ढिकले
आदर्श पक्ष ज्याला म्हणता येईल ना, असा एकही पक्ष नाही का त्याला आपण व्यवस्थित मतदान केलं पाहिजे.
आत्ताचे जे आमदार आहेत राहुल ढिकले सर, तर त्यांच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
त्यांनी काही कामं केले ना, म्हणजे कामं केले त्या
अच्छा, म्हणजे कोणते कामं केले जरा तुम्ही सांगाल, म्हणजे बा बाकीचे जनते जे म्हणतायत की नाही केले त्यांच्यासाठी.
नाही नाही रोडचे वगैरे कामं केले. आता इथंच वारकरी संप्रदायाचं मोठं काम चालू आहे, व्यायामशाळा, समाज मंदिरं त्यांनी त्यांच्या परीने केले कामं. पण एकंदरीत बाकीच्या राजकीय पुढाऱ्यांबद्दल जर बोलायचं ठरलं पक्षांबद्दल, तर त्यांच्याच कुरघोड्या त्यांच्याच चालू आहे. त्यांना सामान्य जनतेकडे पाहायला वेळ नाही, त्यांची खुर्ची कसं टिकल एवढंच ते पाहतात.
मग तुम्हाला असं वाटतं की यावर्षी पण राहुलजी ढिकले उभे राहिले तर तुम्ही त्यांना मत द्याल?
नाही, ते नंतर बघू आता उमेदवार कोण कोण ठरेल ते, आजच लगेच सांगत नाही मी. पण ज्यांनी काम केलं त्याचं कौतुक झालं पाहिजे, हे तितकंच महत्त्व.
ओके, असं तुम्हाला काय वाटतं की जर भावी आमदार व्हायचे असेल तर खूप सारे लोक रेसमध्ये आहेत, गणेश गीते सर आहेत, जगदीश गडाख आहेत, बाळासाहेब सानप आहेत.
नाही, असे निवडून येणार आणि एकच केलं पाहिजे, स्वतःचा पगार बंद आणि पेन्शन बंद केली पाहिजे, बस तोच खरा आम्ही सेवा.
सर, आता होऊ घातल्या निवडणुकीमध्ये बरेच आमदार उभे राहणार आहेत, म्हणजे बरेच जण उमेदवार इच्छुक आहेत, जसे गणेश गीते. सर, तुम्हाला काय वाटतंय ह्या आजच्या सरकारबद्दल आणि जेवढं तुम्ही आता ऐकलं त्याच्याबद्दल तुम्हाला एक सारांश काय करायचा असेल?
सारांश असा आहे की आजचं जे सरकार आहे हे जनतेचं कुठलंही काम करण्यासाठी कार्यरत नाही आहे. फक्त एकमेकांशी भांडणं आणि एकमेकांवर टीका टिप्पणी करणं हेच या सरकारचं काम चालू आहे. जनतेच्या हिताचं कुठलंही काम या सरकारकडून होतं आहे असं दिसत नाही आहे. एखाद दुसरी योजना आणतात, आता उदाहरणार्थ लाडकी बहीण, आणि सर्व जनतेचं लक्ष तिकडे केंद्रित करतात, तर याने काही फारसं या जनतेचं कल्याण होईल असं माझं मत नाही आहे.
सर, ज्येष्ठ नागरिकसाठी काही सरकारने काही मदत केली आहे किंवा काही उपाययोजना काय केलेल्या आहेत का?
ज्येष्ठ नागरिकांसाठी कुठल्याही प्रकारची योजना किंवा कुठल्याही प्रकारची सवलत ही या सरकारकडून दिली जात नाही. एस टीमध्ये फक्त सवलत दिली जाते. आता आमचा ज्येष्ठ नागरिक संघ गेली जवळजवळ वीस वर्षापासून कार्यरत आहे. आम्हाला कुठल्याही प्रकारची मदत नाही. आम्ही आमच्या आमच्या हिमतीवर किंवा आमच्या वर्गणीवर हे आमचा संघ चालवतो आणि विविध प्रकारचे उपक्रम या ठिकाणी घेतो. तर माझी अशी इच्छा आहे की काही ज्येष्ठ नागरिक संघांना थोडासा सरकारने जर पाठिंबा दिला तर हे काम आम्हाला अधिक जोमाने करता येईल, अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे.
आपल्याबरोबर काही महिला वर्ग आहे, आपण त्यांचं मत जाणून घेऊया.
माझं एवढंच मत आहे, कोणचंही सरकार येवो पण सगळ्यांच्या समस्या त्यांनी सोडवल्या पाहिजे. पहिली गोष्ट म्हणजे शेतकऱ्यांच्या. बाकी काही.
आपल्याबरोबर अजून एक युवा युवा व्यक्तिमत्व आहे, त्यांना आपण विचारूया.
तीन सिलेंडर मिळणार आहे केव्हा येणार आहे?
सर, तुमचं काय मत आहे, आमदार तुमच्या काय अपेक्षा आहे?
प्रथमतः मी ग्रंथमित्र राजेश शिरसाट आपणा सर्वांना नमस्कार करतो. मी गेली पंचवीस ते तीस वर्षापासून या ग्रंथालय चळवळीत काम क काम करत आहेत. तर आता या ठिकाणी आमचे वाचनाचे अध्यक्ष पण आहेत, रामदासदादा पिंगळे असतील, त्याच्यानंतर संचालक सुभाष शिर्के यांनी जवळ तीस चाळीस वर्षापासून या ग्रंथालयाची सेवा केली आहे. तर मला या ठिकाणी आता होऊ घातलेल्या या विधानसभा निवडणुकीच्या विषयासंदर्भात एक विषय थोडासा आमच्या ग्रंथालय चळवळीचा विषय मांडू इच्छितो. या विधानसभेमध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आहे. आतापर्यंत आमच्या ग्रंथालय चळवळीचे जवळ चाळीस ते पन्नास वर्षापासून हे ग्रंथालय चळवळीचे प्रश्न आजपर्यंत सुटलेले नाही. तर वेळोवेळी आमचे धरणे आंदोलन केले असतील, राज्याचे अधिवेशन, जिल्ह्याचे अधिवेशन असतील, त्या प्रत्येक अधिवेशनांना आम्ही प्रमुख पाहुण्यामध्ये लोकप्रतिनिधी बोलवतो, त्यामध्ये आमदार असतील, खासदार असतील. तर वेळोवेळी पन्नास ते तीस ते चाळीस वर्षापासून आम्ही त्यांना आमच्या समस्या सोडवण्यासंदर्भामध्ये त्यांना वेळोवेळी नियोजन दिले आहे. ते माझे या ठिकाणी या ठिकाणी एकच विनंती, संपूर्ण राज्यभरातील दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार असतील त्यांना एक विनंती करतो की आमच्या ज्या ग्रंथालयाच्या ज्या समस्या आहेत त्या विधी विधानमंडळामध्ये मांडून त्या लवकरात लवकर सोडून घ्याव्यात. तर आतापर्यंत आतापर्यंत सोलापूरचे असतील, जे प्रकाश आंबेडकर असतील, वंजारी आम माननीय आमदार वंजारी साहेब असतील, यांनी विधानसभेमध्ये आमच्या ग्रंथालय चळवळी चळवळीच्या अनेक समस्या अत्यंत प्रभावीपणे मांडल्या. तर माझी सर्व या दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदाराकडून एक अपेक्षा आहे की आपणही आमच्या ग्रंथालयाच्या चळवळीच्या ज्या मागण्या आहेत,
आत आत्ताच्या आमदारांकडून काय अपेक्षा आहे? जे आता सध्या आमदार आहेत, त्यांच्या काय तुमच्या काय अपेक्षा आहे त्यांच्याकडून आत्ता?
आत्ताच्या आमदाराकडून आमची एकच अपेक्षा आहे, चार अपेक्षा आहेत आमच्या का ज्या आमच्या ग्रंथालयाच्या ज्या मागण्या आहेत, वेतन श्रेणी लागू करणे, ग्रंथालयांचे अनुदान तिप्पट करणे, त्यानंतर वर्गवार वर्गवार करणे आणि नवीन ग्रंथालयांना मान्यता देणे, हे आमचे विषय तुम्ही ग्रंथ विधानसभेत मांडून त्या सोडून घ्याविषयी आत्ताच्या आमदाराकडून माझी विनंती आहे.
आणि भावी आमदारांकडून काय अपेक्षा आहे?
हीच हीच अपेक्षा आहे.
परत एकदा आपण सरांकडे आलो, सरांना काय बोलायचं आहे?
मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सरकारच्या असं निदर्शनास आणू इच्छितो की ज्येष्ठ नागरिक या नात्याने मी एक रिटायर शिक्षक आहे आणि तरी देखील मी नियमितपणे आयकर किंवा इन्कम टॅक्स रिटर्न भरतो. आमची अशी माफक अपेक्षा आहे की गव्हर्मेंट आमदारांना आणि खासदारांना जे वेतन देतं ते त्यांचा कुठल्याही प्रकारचा I T R भरत नाही, परंतु सेवकांना निवृत्त झाल्यानंतरही भरावा लागतो. तर माझं या चॅनलच्या माध्यमातून सरकारला असं सांगणं आहे की ते आमदार आमच्या कितीतरी पटीने जास्त सेवानिवृत्ती वेतन घेतात, त्यांना देखील निवृत्त झाल्यानंतर आमच्याप्रमाणेच I T R भरणं हे कंपल्सरी केलं पाहिजे, नाहीतर मग त्यांच्या पेन्शन तरी बंद केल्या पाहिजे, अशी आमची सगळ्या ज्येष्ठ नागरिक संघाची मागणी आहे.
धन्यवाद. अ, तर आपण आज आलो होतो ज्येष्ठ नागरिक संघ मखमलाबाद इथे. तर भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये. तोपर्यंत तुषारचा जय हिंद.